स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय भूगोल, पाठ क्रमांक 11, समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. समोच्चता दर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? उत्तर, समोच्चता दर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो. 2. समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? उत्तर, समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून पुढील बाबी लक्षात येतात. 1. एखाद्या ठिकाणची समुद्रसपाटीपासूनची उंची. 2. संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप. 3. एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. 3. शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग कसा होईल? उत्तर, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग पुढीलप्रमाणे होईल. सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, तर पावसाचे पाणी उंचावरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल याविषयीचा अंदाज बांधण्यासाठी इत्यादी. 4. प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण कशाच्या सहाय्याने दाखवता येते? उत्तर, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण समोच्चता दर्शक नकाशाच्या सहाय्याने दाखवता येते. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार टिंबटिंब असतो, तीव्र. 2. नकाशावर समोच्च रेषा टिंबटिंबचे प्रतिनिधित्व करतात, समान उंचीच्या ठिकाणांचे. 3. टिंबटिंबतील अंतरावरून उताराची कल्पना करता येते, समोच्च रेषांतील. 4. दोन समोच्च रेषातील अंतर कमी असते तेथे टिंबटिंब तीव्र असतो, उतार. प्रश्न तिसरा, खालील नकाशातील भूरूपे ओळखा. दिलेल्या नकाशातील भूरूपे बघूया आपण. 1. नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश. 2. डोंगराळ प्रदेश. 3. शिखर. चला तर आपण आता पाठ्यपुस्तकातील इतर प्रश्नांवर चर्चा करूया. वरील आकृती 11.1 अ मध्ये भूपृष्ठाची प्रतिकृती दाखवली आहे. तिचे काळजीपूर्वक निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. सदर प्रतिकृतीत कोणकोणती भूरूपे दिसत आहेत?
उत्तर, सदर प्रतिकृतीत डोंगर, पर्वत व नद्या यासारखी भूरूपे दिसत आहेत. या प्रत्येक भूरूपासाठी वापरलेले रंग कोणते? उत्तर, निळा, पिवळा व लाल हे रंग या प्रत्येक भूरूपासाठी वापरलेले आहेत. आता आकृती 11.1 ब मधील नकाशाचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. नकाशामध्ये काय काय दिसत आहे? उत्तर, नकाशामध्ये पुढील बाबी दिसत आहेत. भूरूपांची उंची, भूरूपांचे उतार, भूरूपांच्या उताराची दिशा, भूरूपांचा विशिष्ट दिशेतील विस्तार इत्यादी. नकाशामध्ये दिसत असलेल्या डोंगर रांगांची सर्वसाधारण दिशा कशी आहे? उत्तर, नकाशामध्ये दिसत असलेल्या डोंगर रांगांची सर्वसाधारण दिशा पूर्व पश्चिम दिसत आहे. नकाशातील कोणत्या दिशेस सपाट प्रदेश आहे? उत्तर, नकाशातील दक्षिण दिशेस सपाट प्रदेश आहे. नकाशातील रेषांचे कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य किती आहे? उत्तर, नकाशातील रेषांचे कमीत कमी मूल्य 600 मीटर व जास्तीत जास्त मूल्य 800 मीटर आहे. ही मूल्य काय दाखवत असावीत? उत्तर, ही मूल्य संबंधित ठिकाणांची समुद्रसपाटीपासूनची उंची दाखवत असावीत. या नकाशात व तुम्ही अगोदर पाहिलेल्या प्रतिकृतीमध्ये काही साम्य आहे का? असल्यास ते कोणते? उत्तर, या नकाशात व अगोदर पाहिलेल्या प्रतिकृतीमध्ये साम्य आहे. प्रतिकृतीमध्ये वेगवेगळ्या रंगांच्या सहाय्याने दाखवलेली भूरूपे या नकाशात समोच्चता रेषांच्या सहाय्याने दाखवली आहेत. कोणती आकृती अधिक माहिती देते व ती माहिती कोणती? उत्तर, समोच्च रेषा नकाशा ही आकृती अधिक माहिती देते. समोच्च रेषा नकाशा ही आकृती भूपृष्ठाची प्रतिकृती या आकृतीप्रमाणेच वेगवेगळी भूरूपे दर्शवते. याशिवाय समोच्च रेषा नकाशा ही आकृती संबंधित भूरूपाची समुद्रसपाटीपासूनची उंची, भूरूपास वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप इत्यादी अधिक माहिती देते. तुम्ही तयार केलेला बटाटा पर्वताचा आराखडा व या नकाशात काही सारखेपणा आहे का? उत्तर, आम्ही तयार केलेला बटाटा पर्वताचा आराखडा व या नकाशात मोठ्या प्रमाणात सारखेपणा आहे. जरा डोके चालवा. तुम्ही एखादे भूरूप समोच्च रेषांच्या आधारे पाहता तेव्हा त्या भूरूपाकडे तुम्ही कुठून पाहता? उदाहरणार्थ, नकाशात समोच्चता रेषांच्या सहाय्याने एक टेकडी दाखवली आहे. या टेकडीकडे तुम्ही कुठून पाहत आहात?
उत्तर, तुम्ही एखादे भूरूप समोच्च रेषांच्या आधारे पाहता तेव्हा त्या भूरूपाकडे तुम्ही वरून पाहता. उदाहरणार्थ, नकाशात समोच्चता रेषांच्या सहाय्याने एक टेकडी दाखवली आहे. या टेकडीकडे तुम्ही वरून पाहत आहात. वरील प्रतिकृती व त्याखाली दिलेल्या समोच्च रेषा नकाशाचे आकृती 11.3 ब काळजीपूर्वक निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. नकाशात पुरंदर किल्ला कोणत्या दिशेला आहे? उत्तर, नकाशात पुरंदर किल्ला दक्षिण दिशेला आहे. नकाशातील कऱ्हा नदीच्या वाहण्याची दिशा कोठून कोठे आहे? उत्तर, नकाशातील कऱ्हा नदीच्या वाहण्याची दिशा पश्चिम दिशेकडून पूर्व दिशेकडे आहे. नकाशात कोणत्या बाजूला डोंगररांग नाही? उत्तर, नकाशात पूर्व बाजूला डोंगररांग नाही. नकाशातील कोणता भाग आपल्याला प्रतिकृतीत दिसत नाही? तो का दिसत नसावा? उत्तर, नकाशातील भूरूपांची उंची, भूरूपांचे उतार, भूरूपांच्या उताराची दिशा इत्यादी भाग प्रतिकृतीत दिसत नाही. प्रतिकृती तयार करताना गणिती पद्धतीचा वापर केला गेला नसल्यामुळे नकाशातील संबंधित भाग आपल्याला प्रतिकृतीत दिसत नाही. कात्रज दिवेघाट या डोंगररांगेची उंची कोणत्या दिशेने वाढत गेली आहे? उत्तर, कात्रज दिवेघाट या डोंगररांगेची उंची पूर्व दिशेकडून पश्चिम दिशेकडे वाढत गेली आहे. उंच डोंगररांगा कोणत्या दिशेला आहेत? उत्तर, उंच डोंगररांगा दक्षिण दिशेला आहेत.